बघा, सरांचं म्हणजे जे प्रत्येक गोष्ट बघितली शाळेमध्ये, गावामध्ये, महिलांशी बोलण्याची पद्धत, जे गावातील नागरिक आहेत त्यांची बोलण्याची पद्धत, म्हणजे खूप म्हणजे खूपच जिव्हाळा आणि खूपच व्यवस्थित वाटलं. आपण जसं म्हणतो give respect and take respect, त्याप्रमाणे जसं म्हणजे लोकांना सरांची आपुलकी आहे तशी सरांना देखील लोकांची आपुलकी आहे. खूप म्हणजे खूपच व्यवस्थित वाटलं. आणि येईल असं म्हणतात, त्याचप्रमाणे सरांनी जी आता लागण केलेली आहे शाळेमध्ये, झाडांचीच नाही तर विद्यार्थ्यांची देखील, प्रत्येक विद्यार्थी सरांच्या जवळ येऊन होमवर्क चेक करणं, हे करणं, निश्चितच हे जे